आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, JEE, CET आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
माहेश्वरी महिला मंडळातर्फे रविवारी दिनांक 9 रोजी भव्य फन फेअर आनंद मेळाव्याचे आयोजन. माहेश्वरी महिला मंडळ पिंपळगाव बसवंत तर्फे सालाबादाप्रमाणे याही वर्षी मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात फन फेअर आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या आनंद मेळाव्यात महिला वर्गासह बालगोपालांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून शॉपिंग, फूड स्टॉल आणि फन गेम्सचा आनंद घ्यावा असे आवाहन माहेश्वरी महिला मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. या दरम्यान नेमके काय असणार, रूपरेषा कशी असणार, स्टॉल्स याबाबत माहेश्वरी महिला मंडळाच्या वतीने माहिती देण्यात आली आहे.
जय श्री कृष्ण, जय उमा महेश. माहेश्वरी महिला मंडळ पिंपळगाव बसवंत यांचे अध्यक्ष मी सौ नीलम महेशकुमार राठी तुम्हाला सांगत आहे. मागच्या वर्षी आम्ही आनंद मेळावा साजरा केला आहे. आता ऑन पब्लिक डिमांड ह्या वर्षी पण आम्ही आनंद मेळाचा घेऊन आलेलो आहे. यासाठी बाहेर गावून आणि आपल्या गावून पण खूप विचारपूस होत आहे आणि वेगळे वेगळे स्टॉल पण लावले जात आहे. या मागच्या वर्षीप्रमाणेच ह्या वर्षी पण फूड आयटम्स, काही गृहिणींनी त्यांच्या कलाकृतीने बनवलेले काही खाण्याचे पदार्थ, विविध नक्षीकाम हे असे पण स्टॉल आहे. त्याचबरोबर मुलांसाठी पण चांगला टाइमपास म्हणून छान गेम्स ठेवलेले आहेत. म्हणजे मोठ्यांपासून लहानांपर्यंत प्रत्येकाचे मनोरंजन व्हावे यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत. आणि याचबरोबर आपण सनातन भारतीय संस्कृती संस्थेचा पण एक स्टॉल लावला आहे, जे वेगळे आकर्षण आहे. ज्यांना आध्यात्मिक रुची आहे, ज्यांना समाजसेवा किंवा हे करण्याची रुची आहे, तर ते या स्टॉलला निश्चितच भेट देऊ शकतात आणि आपली आध्यात्मिक उन्नती पण करू शकतात. ही संस्था प्रखर हिंदुत्ववादी असून हिंदू राष्ट्र आणि धर्मासाठी ही कार्य करत असते.
कृष्णा, मी श्रुतिका रोशन मुंदडा, माहेश्वरी महिला मंडळ उपाध्यक्ष. यावर्षी मी तुम्हाला असं सांगू इच्छिते की यावर्षी खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आपण आयोजित केलेले आहे. त्याच्यामध्ये तुमची ज्वेलरी आहे, साड्या आहे, कुर्तीज आहे, पोरांना एन्जॉयमेंटसाठी गेम्स स्टॉल आहे, त्याच्यानंतर जिभेचे चोचले म्हणून वेगवेगळे पदार्थ तुम्हाला इथे अवेलेबल असणार आहे. तर यासाठी तुम्ही अवश्य बालाजी मंदिर 9 तारीख, 9 फेब्रुवारीला चिंचखेड रोडला दुपारी 3 वाजेपासून रात्री 9 वाजेपर्यंत हे आनंद मेळावा चालू असणार आहे. तर तुम्ही आवर्जून भेट द्या.
फक्त हा आनंद मेळावा महिलांसाठी किंवा मुलांसाठी ऑर्गनाईज नाही केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जेंट्स पण येऊ शकतात, कुटुंबातील हर सदस्य इथे येऊ शकतो आणि आनंद मेळाव्याचा आनंद भोगू शकतो. त्यासाठी आम्ही हा ऑर्गनाईज केलेला आहे.
जय श्री कृष्णा.
यासाठी
आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार आनंद मेळाव्याला भेट द्यावी ही नम्र विनंती.
या
जय उमा महेश.